ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महायुतीचा अरे अडप गडप.
भाऊ मागे रे.
एकच वादा. सगळं.
का देश कैसा हो, सुवास कैसा हो.
खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या जनतेने काम करणारं सरकार या ठिकाणी निवडलेलं आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राचा विकास एक चांगल्या पद्धतीने होताना दिसतोय. हे आजच्या मतदानातून ह्या संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर देशाला ह्या ठिकाणी कळलेलं आहे. या महाविकास आघाडी सरकारने जातीपातीचं राजकारण केलं, महायुतीला बदनाम करण्या बदनाम करण्याचं काम केलं. हे आदरणीय एकनाथजी एकनाथभाईजी शिंदे साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या महायुतीचा विजय झालेला आहे. लाडकी बहीण योजनेसारखी योजना या महायुती सरकारने आणली आणि माझ्या मायबाप गोरगरीब भगिनींना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याचं काम या महायुती सरकारने केलं. मराठा आरक्षणाचा जो विषय ह्या महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहे, मी आज एक महाराष्ट्राचा युवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक युवकचा अध्यक्ष या नात्याने सांगतो, या समस्त महाराष्ट्राला या मराठा समाजाला आरक्षण देण्याचं काम देखील मी महायुती सरकारच्या माध्यमातून होणार आहे. अजून पुन्हा एकदा सांगू इच्छितो, हा महाविकास आघाडी सरकारने अनेक असे डावपेच घेतले, त्याच्यामध्ये तुतारी गटाचे जे काही रो रोहित पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, ज्यांच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीचे राजकारण जास्त केलं गेलं, परंतु जनतेने त्यांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवलेली आहे. बारामतीमध्ये देखील भावनिकतेचं राजकारण करण्यात आलं. सुप्रियाताई सुळे जिथं जाईल तिथं रडण्याचं ढोंग करत होत्या. आदरणीय अजितदादांना खोटं ठरवण्याचं काम करतोय, पण ती जनता सुज्ञ आहे, जनतेला माहीत आहे महाराष्ट्राचा विकास ह्या अजितदादाच्या नेतृत्वामध्ये होऊ शकतो, बारामतीचा विकास या ठिकाणी अजितदादाच्या नेतृत्वाने होऊ शकतो, हे ज- जनतेला मान्य आहे. म्हणून विजय घासून नाही तर ठासून विजय झालेला आहे. आणि या Solapur शहरामध्ये आदरणीय उत्तर उत्तर विधानसभेचे उमेदवार आदरणीय विजयकुमार देशमुख यांचा दमदार असा विजय झालेला आहे.
Thank you, thank you, thank you, thank you.
शहरमध्यचे आदरणीय देवेंद्रदादा कोठे यांचा देखील त्या ठिकाणी महायुतीचा विजय झालेला आहे. आणि दक्षिण सोलापूरमध्ये देखील आदरणीय सुभाष बापू देशमुखच्या माध्यमातून या सोलापूर शहरामध्ये तिन्ही ठिकाणी या ठिकाणी महायुतीचा विजय दमदार झालेला आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये महा महायुती सरकार एक चांगल्या पद्धतीनं विकास या ठिकाणी करेल असं मी तुम्हाला सांगू.
कि- किरण माशाळकर, राष्ट्रवादी शहर युवती अध्यक्ष, सोलापूर. अ, स- सर्वांना अ, सोलापूरला काय तर अख्ख्या महाराष्ट्राला माहिती होतं की गुलाल हे फक्त महायुतीचाच असणार होता आणि अजितदादा, अदिती तटकरे ताई असो, अजितदादा असो, हे सर्व आपल्या महायुती सरकारचे अ, जे कोणी उमेदवार होते ते सर्व निवडून आलेले आहेत. आणि सोलापूरमध्ये पण रण रणसंग्रामच्या वेळेस मी बोललेलं होतं की मध्य असो, दक्षिण असो, उत्तर असो, तिन्ही उमेदवार हे महायुती सरकारचेच निवडून येतील हे खात्री आम्हाला होती. आणि अ, जे कोणी विरोधी ग- गटाचे जे होते, जे काही बोललेलं होतं ते सगळं चुकीचं हे महायुती सरकारने ठरवलेलं आहे. राष्ट्रवादी तर हे फिक्स येणारच होती अ, अजितदादा गटांची आणि महायुती सरकार हे सोलापूरमध्ये स्थापित करणारच होती. अ, ते आपले मा-